एव्हरीवन, तर आज चिपळूणचा बाजार होता आणि आम्ही बाजारात गेलो होतो.
आणि बीट आणलाय.
तर तिथे जाऊन आम्ही साईराजला बीट खायचं मन झालं तर आम्ही बीट आणलेलं, त्याचबरोबर मका आणलेला. मक्याबरोबर परत काय होते दुसरं काय,
परत
लाल लाल वालं डाळिंब आणलेलं.
मक्याबरोबर डाळिंब. डाळिंब.
<laughs> डाळिंब आम्ही मक आणि येऊन इथे मका शिजवायला लागले, शिज शिजायला टाकलेलं. मग तोपर्यंत काय करणार तर डाळिंब खाल्लेलं.
काय माहिती?
डाबाय
डाळिंब होईपर्यंत डाळिंब खाऊन वगैरे हो झाल्यानंतर मी आणि कुणालने आंघोळ केली वेगवेगळी.
हे बघ, हे बघ, हे बघ.
ओ आणि आता आमचा असा प्लॅन झाला की मका वगैरे खाऊन की आम्हाला आता कटवडा बनवायचा आहे, नाही <laughs> कटलेट बनवायचा आहे.
कटलेट्स.
तर आम्ही तो आता बनवणार आहेत. तर त्याच्यासाठीच आम्हाला आधी बटाट्याची गरज आहे.
साई साईराजच्या मनात
मग आता आम्ही परत जाणार आणि बटाटा घेऊन येणार आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही साईराज जाधव
साईराज आपल्यासाठी बीट कापतोय.
बीट कापतोय इथे,
हो हो.
लाले लाल.
लाले लाल बीट.
लाल लाल बीट.
रात्रीचे व्हिडिओ माझे चांगले होत नाही रे.
<laughs> माझा मोबाईल घेतली.
लाले लाल बीट बघू शकता इथे तुम्ही. दे ना माझा असा काप लवड्या.
भोसडीच्या जरा थांब.
हां, तर इथे इथे आम्ही तांदूळ वगैरे शिज शिजायला टाकलेला आहे. आणि आता हा बघा मला बीट दिलं आहे त्याने. क्वालिटी माझ्या कॅमेऱ्याची रात्रीची एकदम ढासळलेली आहे, तुम्ही समजून घ्या. हां, तर बीट दिलं आहे ते आता मी खातो.
ए जा चल वाजलं
हे त्याच्यासाठीच दिलं, आता रक्त वाढेल त्याने.
तर आम्ही तुम्हाला दाखवणार कसं कटलेट आम्ही कसं बनवतो, ह्यावरती हा ब्लॉग आहे पूर्णपणे.
हा
हा कोणाला आहे, साईराज आहे, माझे वर्गमित्र आहेत, क्लासमेट आहेत,
रूममेट्स आहेत.
आता रूममेट झाले आहेत कारण आमची एम एस सी झालेली आहे. चला बटाटे आणायला जातो आहे, आल्यावर परत हे करतो.
बटाटी नको.
तोपर्यंत साईराज काय काय करेल ते त्याचा येऊन त्याला इंटरव्ह्यू घेऊ आपण. तरी तुम्ही बघू शकता मी बटाटे घेऊन आलेलो आहे ते. हे घे पैसे वगैरे.
Pratik महेशची गाडी घेऊन ये ना.
आणि
अरे गॅस संपला.
गॅस संपत आला आहे तर
संपणारच होता. हे आमचं किचन बघू शकता तुम्ही.
अशा ठिकाणी अशा प्रकारे कटलेटची क्रिएट होते.
हे आम हां संपला, खरंच संपला की भात झाला की नाही?
आता मध्ये वाट होईल वाट होईल.
होतोय होतोय हाय चालू. हां, आणि हा साईराज तुम्ही बघू शकता, बीट वगैरे सोललं नाही भावाने, एकदम फक्त साला काढून घेतलेत.
फुल तयारी चालू आहे.
भावाला संध्याकाळपासून म्हणत होता आपण बीटाचं काहीतरी करूया, बीटाचं काय काहीतरी करूया, पण त्याला नाव आठवत नव्हतं. मग शेवटी त्याने यूट्यूबला जाऊन व्हिडिओ बघितला आणि व्हिडिओ बघितल्यानंतर त्याला नाव समजलं की ते कटलेट बनवायचं आहे.
आणि कटलेटच बनवायचं आहे
<laughs> मग काय कुणाला आणि त्याचं डिस्कशन झालं मोठं.
पण आता गॅसच नाहीये जास्त.
पण आम्हाला गॅस कधी पण फसवू शकतो म्हणून तरी पण आम्ही प्रयत्न करूच.
बॅड लक.
ती गाडी आणला ना आता
आता संपला की जाऊया ना, आधी संपायच्या आधी
भोसडी संपत आला.
संपला की जाऊया.
तर तुम्ही इथे बघू शकता कुणाल साईराज आपला सर्व साला काढतोय दोघांची पण. जरा रेसिपी सांग याची कशी काय ती.
कुणाला
रेसिपी म्हणजे पहिल्यांदा बीट आणि बटाटे उकडायचे.
उकडून घ्यायचे,
काय मला पायाखाली ठेवलेलं आहे?
त्याच्यानंतर आपल्याला ते स्मॅश करायचे. Smash केल्यानंतर त्याच्यामध्ये जिऱ्याची पूड, त्यानंतर आलं, लसूण,
okay ओके. हां हां
तांदळाचा पीठ
मिरची आणि
हां.
यांचा ठेचा,
यांचा ठेचा, मीठ, तांदळाचं पीठ,
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे वडापाव थोडक्यात.
थोडक्यात वडापावसारखंच करायचं आहे,
फक्त ते शॅलो फ्राय करायचं.
अच्छा अच्छा अच्छा.
फक्त ते डीप फ्राय न करता शॅलो फ्राय. बस.
बस. हां, तर तुम्ही बघितलात एवढं सर्व आहे.
तवा लावून तळा भाजायचे, तळायचे ते.
तर रे जरा फडफडतंय फडफडतंय फडफडतोय.
आत्ताच भात शिजलेला आहे.
एक शिट्टी झालेली आहे आमची.
आत्ताच भात शिजलेला आहे.
भात झालेला आहे, म्हणजे भात होत आलेला आहे. आता आम्ही निमराचा ठेवणार त्याला. हां, तर तुम्हाला तोपर्यंत आमची रूम वगैरे दाखवतो कशी आहे. माझी नाही, यांची. हे सर्व सामान आहे. हा किचन आहे, ओटा आहे. तिकडे बघू नका बेसिनमध्ये.
आणि अजून एक वाडा किती घेऊ? दोन घेऊ? अजून एक घेऊ?
ह्या सर्व आपल्या बॅग आहेत मित्रांच्या,
कुणाल कुणाल
तुम्ही पाहू शकता इथे.
हम्म. हा, अजून एक, अजून एक.
अजून एक घेऊ?
हा ओटा आहे आणि इथे हे कबर्ड आहे, मिनी कबर्ड. दारू बिरूची बॉटल तुम्हाला बघू शकता. डेनित
आला रे साईला उचल घेतो
द्राक्षासव, द्राक्षासव बघू शकता तुम्ही. एकदम द्राक्षाची वाईन आहे इथे.
वाईट.
जरासं बुजबुज पियायचं असतं,
औषध आहे ते, औषध.
औषध आहे, बुजबुज पियायचं. हां, तर हा आमच्या हे रूम आहे. बॅडमिंटन आम्ही नवीनच घेतलं आहे परवाच. आम्ही मच्छर बरोबर खेळत असतो ते. हा पंखा आणि हा आरसा वगैरे. हे आमचं एक्स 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 काय रे एक्सटेंडेड बोर्ड. हे हे बघू शकता, हा एक्सटेन्शन बोर्ड. एवढी आमची रूम आहे. हा कुणाल. आणि हे डाळिंब खाल्लेल्याचे अजून सबूत इथेच आहेत. <laughs> ते आता मी भरतो, व्हिडिओ पॉज करतोय.
तुम्हाला वाटेल खोटं बोल, तुम्हाला वाटेल खोटं बोलतोय.
तर आम्ही कटलेट बनवतो, पण एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे. तुम्हाला तो गॅस पेटताना दिसतोय, पण तो संपत आलेला आहे आणि तो एकदम फुल आहे, तरी पण तो एवढू एवढूसच पेटतोय.
भात नाही शिजणार आज.
म्हणजे आम्हाला आता
गॅस भरायला जायला लागणार.
गॅस भरायला जाऊन यायला लागणार आहे. तर
म्हणजे दुष्काळात तेरावा महिना.
आता काय बोलणार, चला तुला माहिती आहे ना.
माहिती आहे.
तर आम्ही आता से बाटला आणायला जातो.
कुठं भरायचं माहिती रे?
अरे हा कुठला एच पीचा आहे काय?
होय,
एच पीचा तर इथे आहे, एच पीचा आहे वाटतं. चल.
पाचशे रुपये सगळं.
पैसे मी बघू
तर आणि आता आम्ही गॅस पाटला आणायला जातो आणि येऊन आमचा काटला बनवू.
पाचशे रुपये.
तोपर्यंत ए तू काय कर माहिती आहे, टोप घे, टोपात हा हे आपलं हे काय आहे याला काय म्हणतात, हीटर घे, ते टाक टोपात, टोपात ते शिजवून काढ.
आता दोन घेतात. हा असं करू का, हेटर टाकून करू?
हा इथं टाकून.
कर ना बाई.
अरे आपल्याकडे ह्यावेळी मशीन आहे म्हणजे टेन्शन कसं घ्यायचा?
ऐस
अरे पण ह्याला शिजवणार कसं तू?
मग शिजवायच लागणारच आहे, भात पण त्याच्यात करणारच काय.
त्याच्यात
इंडक्शन, मिनी इंडक्शन आमचं.
खत्री खत्री जुगाड.
चला चल लावायचं.
चल.
तर आम्ही मित्राची गाडी घेऊन जातोय आता बाजारात. तर आम्ही आलेलो आहोत बिना सिलेंडरशिवाय घरात. काय रे सहाशे की भारत पेट्रोलियम?
अरे एच पीचा सहाशे रुपये इथे.
अरे गाणी
हा बोलला पाचशे रुपये असेल चिपळूणला.
कोण
पाचशे पन्नास बोलला काल, पाचशे पन्नास बोलला होता.
पैशाचा नादाला आहे मला ऐकायचं नाही.
नाही
भारत गॅस आहे ना तो पाचशे साठ रुपये आणि एच पीचा सहाशे रुपये.
आता आपला आपला आहे.
हे शिजवलंच काय लवडं, तुला शिजवाय सांगत नाही याच्यात.
अरे काय काय शिजवणार
अरे बाहेर घाल वायर.
प्रतीकला खुश करतो.
काय
चला आता हे थांब एकदम खाऊया.
उठ उठ, अरे मी उठ. हे नाही रे, एक
घोडीची आई
हे एकदम
एक एक थांब दाखवतो.
हरामी आहे म्हणून
हे नाही नाही एकदम खाऊया.
तुम्ही बघू शकता, एक दोन तीन चार पाच सहा.
प्रतीक शपथ आहे तुझ्या आई.
पाच सहा दोन दोनच आहेत.
द्यायची प्रतीक आहे शपथ आहे.
हे नको हे थांब. हे प्रतीक थांब रे.
अरे अरे खाऊ का आता, कधी नाही तर कधी खाणार?
प्रतीक शपथ आहे.
अरे नंतर जेवणावर खाना.
जेवणाबरोबर नको रे.
माणूस आहे ना म्हणून आयुष्य विचित्र आहे.
उगीच दाखवलास.
मस्त गुलाबजामुन आहेत. Thank you काके.
कोण म्हणते हे कशाने दिले
मस्त.
ए काय करतो?
माझे अजून दोन आहेत त्याच्यात.
अरे काय करायचं कळत नाही. ओंकार बोलला एच पीचा जाणार भारत गॅस चांगला.
तर यांचं डिस्कशन होतं इथे.
अरे पण एच पीच आणि आहे मग.
अरे काय फरक पडतंय मला ते काय रेकॉर्ड रेकॉर्डमध्ये लिहून नाही घेत ते मोठा असला तर.
ठीक आहे चल.
मग अरे हा घेऊन जाऊया काय त्यापेक्षा, तो पेटताय काय बघूया का?
ठीक आहे.
दोन महिनेच वापरला त्यांनी.
हे चालू आहे की बंद आहे मला समजत नाही आता.
इकडे कर, इकडे बंद.
इकडं माझ्याकडं.
हा
अरे काय फिरताय जरा ग.
तू भरपूर वाढवून
आवाज नाही ना येत,
हा ओके ओके झाला
ठेवलास ना.
आवाज नाही ना येत. तर तुम्ही इथे बघू शकता.
झाला ना
झाला हलकाच झाला तो.
पुन्हा बघूया.
खोलूया.
ओम भगवगे भगनी बागोदरी पद्मासे योनी ओम भट स्वाहा.
चल चल आणूया चल. काय बोलणार आहे कोण?
उडवशील आहे
काय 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 शेवटची आत्मा येते त्याच्यातनं बाहेर येते.
चला
झाला.
चल मी माझे दोन गुलाबजाम ते वरचे काढून ते
हे साफ कर या आधी काय झालं.
करतो ते.
उकट्ट म्हणताय, ते उकट.
उठतो.
वा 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 वा. आणि शेवटी आमचं काय रे हा आलेला आहे बाटला नवीन,
निदान निदान
हे कसं काढायचं माहिती आहे तुझ?
ते माहिती आहे मला. धर व्हिडिओ कर माझा.
निदान गॅसची तरी सील ओपन कर.
अरे मेला कॅमेऱ्यावर हे धरतोस.
होय Pratik, गॅसची तरी सील ओपन कर.
हां ओके. काय काय आता करणार? झालं की नाही?
थांब जरा.
अरे काय लवडे घाबरतोस?
उकाळले का बघतो ना.
एवढ्या लवकर घंटा होते.
आणि उडाला.
आणि या या मा या माशेला
हे बारीक झालं का?
काय झालं?
कटवडा करायला शिकलंय, श कर कटवडा करायची खाज आलंय म्हणून आम्ही आता हे करतोय सर्व काय.
हे सगळं रामायण झालं.
नाही तर जेव्हा आम्ही जेवण मोकळे झालो असतो, तुम्हाला माहीत नाही.
किती वाजले? वाजले दिसता.
प्लेटची प्रोसेस होते इथे. हा त्याची चटणी आहे,
मसाला ठेचा
ठेचा मसाला काय म्हणताल म्हणाल तो. हा कोणाला आहे, कोणाला पण पसंत घेतलेला आहे.
पाच बाई जरा पास घे.
तर आता मी टोमॅटो करी बनवण्याचा प्रयत्न करतोय पहिल्यांदाच.
उद्या उठायला होईल ना?
बरं.
हा बघू शकता तुम्ही गुलाबजामुन.
ते त्या साईडनं उघड, पाणी आहे.
तर आमची आता बटाटी एकदम शिजली.
बटाटी काय बटाटी बटाटी आहे मग.
बटाटी आणि काय ते दुसरं काय आहे, बटाटा आणि बीट काय शि शिजलेलं आहे.
उत्तम शिजलेला आहे.
आणि आता आम्ही त्याला स्मॅश करणार आहोत.
यस, आम्ही खा
हे नवीन गॅस लावल्यामुळे सर्व घाबरत आहेत, पण मी लांब आहे <laughs> त्याच्यापासून, पण लावून मी झालो तिथून.
लागला की नाही
हां तर आता झालेले आहे ते, बघूया शिजलेत काय, परिपक्व झालेत काय.
आम्ही खाऊन बघत नसतो.
इथं बघ, स्मॅश कर.
थांब, गरम आहे.
तर काहीतरी आण धरता तर चमचा तिकडनं बघ.
चमचा नको, डिश घे डिश.
हा डिश आहे.
तांबडी चांबडी
तर ह्या घे, ग्लास घे, ग्लास घे.
वाढ. हे घे, चप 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 हो
शी, खराब आहे रे.
जा धुवून जा.
अरे ती गरम होईल पटकन, वाटी घे.
मला ह्याच्यातच सर्व टाईम गेला आपला. चला हे तोपर्यंत स्मॅश
हे आई सर नाही शिजलं.
हे ते थांब दाखवतो
स्मॅश करेप
काय
तुला.
स्मॅश करेपर्यंत आपण डाळ बनवूया.
दे इकडे दे. हे हे काढ, हे काढ, हे काढ, हे काढ.
तर तुम्ही इथे बघू शकता मी करी बनवलं आहे, कशी बनेल ती मला माहीत नाही.
आणि इकडे आमचे गोळे पण
आणि तोपर्यंत मी करी बनवत होतो तोपर्यंत इथे साईराजने कटलेटचे एक वडे बनवून ठेवले <laughs> म्हणजे त्याला शेप दिला आहे हा साईराज. आणि हे बनवताना आता काय करणार साईराज, याच्या पुढे काय?
Thank you. आता याला रवा लावून आपण मस्त की शॅलो फ्राय करायचं आहे.
या बस एवढाच आमचं उरलेला आहे.
आणि झाल्या
वाजलेले आहेत साडेनऊ. बघूया आता. ए गॅस वाटतं वरती येणार आहे.
ते तळायचे,
तयार झालेले आहेत, फक्त तळायचे आहेत आणि मग
हे तळायचे आता. झालं जेवण.
जेवण झालं.
सायराचे तरी तळत
तोपर्यंत करी होते आमची टोमॅटो करी, टोमॅटो पाणी.
तरी नाही.
<laughs>
टोमॅटो करी कम पाणी.
आणि सर्व अथक प्रयत्नानंतर आम्ही फायनली आमच्या शेवटच्या टप्प्यावरती पोहोचलेलो आहोत. पॅन लागलेला आहे, तेल टाकलेलं आहे.
ह्याची प्रोसिजर नंतर देवा
अजून टाक जरा तेल.
काय तो आहे कुणाला आणलाय का
शॅलो फ्राय करायचे, डीप फ्राय नाही.
आणि अरे तेल लागू दे तरी.
मध्ये ठेव, मध्ये ठेव.
आता हे कसं आम्ही म्हारे म्हावरा कसा फ्राय करतात तसं फ्राय करायचं आहे. म्हावऱ्याच्या रेसिपी पण येतील लवकरच माझ्या ब्लॉगवरती. <laughs> सध्या तरी कटलेटवरती समा समाधान मानावं लागेल, कारण श्रावण चालू झाला आहे. बघू शकता आमच्या रूम किचनची हालत.
बघण्यालायक नाही.
आज साईराज जाधव साफ करणार होय ना? हां, भाऊ तयार आहे, भांडी पण घासणार.
भाव सगळा करणार.
हा, दोन दोन कावील त्या <laughs> काय पापलेट नाही काय रे, कटलेट पड प प पलटताना
कटलेट कटलेट पलटताना कुणाल भिंगारड्यांचा कुणाल
टाकायचं वत. तर मग तुम्हाला आता बनले की दाखवतो.
टाकले तर
आता इथे काय दुसरं काय होण्याचं शक्य नाही. आधी बनला की एक मी ट्राय करणार आहे.
टाक बाजून तेल आहे
अरे काय बा दोन बस, चार चार होऊ देत, चार टाक, इथे वेळ आहे.
चार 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 चार.
तर आता असे झालेत थोडेफार आणि थोडेफार व्हायचे आहेत अजून. कोणाला गरम होतंय तरी क-, क-, करतोय.
तर चटणी नाही ना त्याच्यावर खायला.
या माशापाय आम्ही काहीतरी आता खातोय. <laughs> असं रे तू पण बाय. तर, तर मी तुम्ही करी बनवली होती तर ती दाखवतो तुम्हाला कशी झाली ती. हे काय म्हणतीस रे, खाण्यायोग्य आहे काय माहीत नाही मला. या कसली खमंग आहे बघ, आंबट आंबट होणार आहे आणि घट्ट पण झालं आहे. ओके, बघू शकता ती झालेले आहेत कटलेट आणि आम्ही आता बसतोय जेवायला. तुम्ही पण या जेवायला. तर बघू शकता आमचं आता जेवण झालंय.
पाणी ना पुन्हा.
साईराज थोडा स्लो असल्यामुळे तो लेवतोय. अरे भात खातो, ते कटलेट उरलेत बघ, ते खाऊन टाक.
बस. हा
तर आमच्या रूमची अवस्था बघू शकता तुम्ही.
पुन्हा पाणी ना.
जरा कुणालने आता हातभार लावून थोडाफार साफ केलाय.
आता ते म्हणजे आवरायचे.
पाणी दे ना.
तर जेवण वगैरे सर्व झालंय. बघू शकता रूम. कुणाल लादी पुसतोय आणि तसंच इकडे येऊ येऊ शकता तुम्ही. साईराज साईराजला मदत करतो. <laughs> भावाकडे कटलेट पाहिजे होतं, खा कटलेट. <laughs> तृप्त झालाय भाव कटलेट खाऊन.
हो, तृप्त झालो मी. आणि आता भांडी घासतो.
पर्याय नाही, कारण आय नाही इकडं. <laughs> चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. टाटा.